बारामतीतून जय अजित पवार लढणार, बारामतीतून लढण्यास रस नाही, अजित पवारांच्या वक्तव्यानंतर चर्चेला जोर. सध्याचा नागरी कायदा जातीयवादी, देशाला समान नागरी कायद्याची आवश्यकता, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे धमाकेदार वक्तव्य. मुंब्र्याच्या मुसलमानांना टिपू सुलतानचा कळवळा, भारताच्या स्वातंत्र्यदिनी मुंब्र्यात टिपू सुलतानचा गौरव. बांगलादेशात हिंदू सुरक्षित राहावा, मोदींचं वक्तव्य. शेजारील देशात आम्हाला शांतता हवी आहे, पंतप्रधान मोदी यांचं ठाम वक्तव्य. आक्रमणकारी देशांपासून भारताला वाचवा, सरसंघचालक मोहन भागवत यांचे देशवासियांना आवाहन. नागपुरातल्या ध्वजारोहण सोहळ्यात बोलले सरसंघचालक. बलात्कार करणाऱ्यांना फाशी द्या, कोलकाता बलात्कार प्रकरणी पंतप्रधानांकडून वक्तव्य. देशातले विकृत लोक विनाशाच्या मार्गावर, विकृत मानसिकतेपासून देशाला दूर ठेवा, पंतप्रधान मोदी यांचा विरोधकांना कठोर इशारा. हा सुवर्णकाळ, ही संधी गमावू नका, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भारतीयांना विनंती. भारताने गौरवाने फडकवला तिरंगा, पंतप्रधान मोदींच्या हस्ते 11व्यांदा लाल किल्ल्यावर ध्वजारोहण. समर्थ राजकीय नेतृत्वामुळेच राष्ट्र समर्थ, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे महत्त्वपूर्ण वक्तव्य. आमची धोरणे जात धर्म पंथ भेदविरहित, लाल किल्ल्यावर बोलले पंतप्रधान मोदी. भारतीयांनी जागतिक व्हिडिओ गेम क्षेत्रामध्ये उतरावे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे युवकांना आवाहन. भारतीयांनी मनात आणले तर समर्थ भारत सहज शक्य, लाल किल्ल्यावर बोलले पंतप्रधान मोदी. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते मंत्रालयात ध्वजारोहण, राज्यभरात स्वातंत्र्य दिनाचा उत्साह.